श्रीरामपुरात विदेशी बनावटीचे 2 गावठी पिस्टल व 3 जिवंत काडतुसे जप्त, एका आरोपीला अटक. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या पथकाची कारवाई. श्रीरामपूर शहरात विदेशी बनावटीच्या पिस्तुलांची विक्री करण्याचा धडाका उडवणाऱ्या शस्त्र व्यवसायावर पोलीस प्रशासनानं मोठा घाव घातलाय. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गोंधवणी येथील हॉटेल निसर्गाजवळ पेट्रोलिंग करत असताना संयुक्त पथकानं 2 विधी संघर्षित बालकांना संशयितरित्या फिरताना थांबवून तपास केला असता एक विदेशी बनावटीचं गावठी पिस्तूल आणि 2 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. दोन्ही अल्पवयीन मुलांनी शस्त्रे शादाब जावेद शेख वय 28 राहणार वेस्टर्न चौक श्रीरामपूर यांच्याकडून विक्रीसाठी आणल्याचं कबूल केलं. त्यानंतर पथकानं तात्काळ शादाबच्या घरी धाड टाकून त्याच्याकडील आणखी एक पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त केलं. कारवाईत मिळून 2 विदेशी बनावटीचे पिस्तुले, 3 जिवंत काडतुसे, 3 मोबाईल फोन आणि यामाहा एरॉक्स मोटरसायकलला असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुन्हा रजिस्टर नंबर 1049/2025 भारतीय हत्यार कायदा कलम 3, 7, 25 अन्वये गुन्हा दाखल असून शस्त्र सुधारणा अधिनियम 2019च्या कलमानुसार आरोपीस जन्मठेपेपर्यंतची शिक्षा होऊ शकते. या प्रकरणात आरोपीनं 2 अल्पवयीन मुलांना शस्त्रे विक्रीसाठी वापरल्याचं स्पष्ट झाल्यानं वाढीव कलमे लावली जात आहेत. शस्त्रे नेमकी कोणाकडून आणली व कोणास विकली जाणार होती याचा तपास सुरू असून पोलिसांनी शस्त्र पुरवठा साखळी उलगडण्यावर लक्ष केंद्रित केलंय. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब हंडाळ, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलीस उपनिरीक्षक Charudatta Khonde, police head constable Dadasaheb Londhe, Sandeep Darandale, Rajendra Birdawade, Sahadev Chavan, Ashok Gade, Satish Pathare, Nitin Shelar, Santosh Darekar, Nitin Dhanal, Rameshwar Vetal यांनी केली आहे. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.